नमस्कार मंडळी, मी आले आहे सदाशिव पेठेतील लकडी पूल विठ्ठल मंदिर येथे. तर इतकं सुंदर मंदिर आहे येथे. विठ्ठलाचं रूपच पाहता मन सर्व हरवून जातं, इतकं छान. आणि गळ्यात विठ्ठलाच्या तुळशीच्या माळा, फुलांचे हार, वरती मुकुट फुलांचे, खाली पायघड्या फुलांच्या, इतकं सुंदर दिसत होतं मंदिर. आणि इतकं जुनं पुरातन मंदिर आणि मग विठ्ठल बघता क्षणी मनात भरतो, इतका सुंदर, फारच छान हे मंदिर आहे. शेजारी अनेक देवदेवतांच्या मूर्त्या आहेत, छोट्या मोठ्या असे देव देवी आहेत, त्याच्यावरती फुलांचे मस्त मुकुट घातलेले आहेत. खूपच सुंदर आणि आखीव रेखीव मूर्ती आहेत. तसेच येथे छोटी दत्ताची मूर्तीसुद्धा आहे. तसेच हनुमानाची मूर्ती आहे. श्रीराम, सीता, लक्ष्मण यांची मूर्ती आहे. त्यांच्या गळ्यात सर्वांचे हार घातलेले आहेत. खूपच सुंदर आणि देखणे रूप विठ्ठलाचे आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ.